دیا ماکاتی ویته دا کارانه جمع 90% شرکت غلا 80% 90% ټول هغه نوم یم څاډه پهنډه 90% شرکت غلا 80% څنګه لري کومه

दो गाव येथील रहिवाशी असून माझे नाव संजय मतू जेजूरकर असून मी अक्षरशः लहानपणापासून बघतोय एवढा पाऊस कधीही झालेला नव्हता परंतु दोन दिवस झालेल्या परतीच्या पावसामुळे आमच्या शेतकऱ्यांचं म्हणजे धामणगाव शहरातील जवळजवळ शंभर टक्के लोकांचं नुकसान झालेलं आहे आज आम्ही ज्या शेतात उभे आहे आमचं शेत अक्षरशः जमीन दोस्त झालेलं आहे दहा ते पंधरा एकरवरील मका पूर्णत वाया गेले आहे जनावरांना चाराची सुद्धा अपेक्षा नाही उत्पन्न तर बाजूलाच राहिलं पण आज झिरो टक्के उत्पन्न मिळेल अशी शेतकऱ्यांना अतिशय शेतकरी पार रडकुंडी आलेला आहे आज पूर्णतः कांदे वाहून गेलेले आहे जवळ दहा ते पंधरा एकर कांद्याचं नुकसान झालेलं आहे पंधरा वीस एकरवरील मका आज जमीनदोस्त झालेली आहे शेतकरी कालपासून रडतो आहे परंतु अद्याप पाव कुठलाही पंचनामा झालेला नाही आहे त्वरित पंचनामे करून शेतकऱ्याला तात्काळ मदत द्यावी एवढी नम्र विनंती करतो मी धामणगाव येथील रहिवासी राधाकृष्ण शोरम जेजूरकर माझी इथं घटनांबर सत्त्याऐंशीमध्ये जी मका आहे ही पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली आहे आणि संपूर्ण आता त्या मकेचा जो माझ्या मला आशा होती काहीतरी मिळेल तेसुद्धा आता माझ्या काही सत्रात पडणार नाही तरी मायबाप सरकारने विनंती आहे काही तर पंचामे करून आणि मला भरपूर प्रमाणात जे म माझी म जी नुकसान झालं ती मला नुकसान भरपाई द्यावी आणि शेतकऱ्याकडं या मायबाप सरकारने लक्ष द्यावे एवढी माझी नम्र विनंती आहे आणि माझे जे कांद्याचं पीक होतं आणि मकाचं पीक होतं जमीनदास जा झाले मी संपलेले आहे शेतकरी संपलेलं आहे शंभर टक्के शेतकरी संपलेला आहे आणि याच्या याच्यात सरकारने जर मदत नाही केली तर शेत शेतकऱ्याला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही आहे एवढंच मी सांगू इच्छितो सा सरकारला तर लवकरात लवकर आमची पंचनामे करून आम्हाला भरपूर मदत द्यावी ही विनंती सरकारला माझी धामणगाव हे एक प्रामाणिकपणे गरीब शेतकरी आहे माझी ते अडीच तीन एकर कांद्याची लागवड झालेली आहे मी आज दहा हजार रुपयांना वळ एकच घेतलेलं आहे पुरं ओळ नष्ट झालेलं आहे कांदे पुरे फार सळे कांदे वाहून गेले तांडावर मी फुटून गेले आता पुढचं भविष्य भवित्य फार अवघड आहे तर त्या सपला आता आमचा जवळजवळ आज धमगाव इतकं पाऊस झालेला आहे कदा नऊ पंच्याण्णव टक्के पुरी शेती वाहून गेलेली आजही नदी इतकं पाणी चालू आहे फुल पाणी चालू आज आहे बी आमच्या गावचा नदीला इतकी परिस्थिती आमची अवघड झालेली आहे